कवितेचे शीर्षक स्वप्नपूर्ती. स्वप्न माझे अधुरे आहे, कधी पूर्ण होतील हे मला ठाऊक नाही. किती मी करू, किती मी पळू, तिथपर्यंत माझा हातच जात नाही. स्वप्नांती परीक्षा पाहतोय देव माझा, हेच मला ठाऊक नाही. किती करू, काय करू, पण कोणासाठी करू, हेच मला उमजत नाही. साठी ओलांडली आता मी माझ्या स्वप्नांसाठी, पळायची महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही. शेवटी मृत्यूच्या दारात गेलो मी, पण माझे स्वप्न पूर्ण झाले का नाही हेच मला उमजले नाही. ज्या स्वप्नासाठी मी जीवनभर पळत होतो ते स्वप्न म्हणजेच माझे जीवन होते, हेच मला कळलेच नाही, हेच मला कळलेच नाही.